नमस्कार, Shegaon Live आपले स्वागत आहे. आज आपण बघूया राशी भविष्य 1 सप्टेंबर 2025 संपूर्ण सविस्तर राशी भविष्य. नमस्कार मंडळी, आपण पाहता आजचे राशी खास राशी भविष्य सोमवार 1 सप्टेंबर 2025. भाग्य, पैसा, नोकरी, व्यवसाय, आरोग्य, प्रेमसंबंध. आजचा दिवस तुमच्यासाठी नेमका कसा आहे, चला तर जाणून घेऊया प्रत्येक राशीचा सविस्तर आढावा. सुरुवातीला बघूया मेष रास. आजचा दिवस तुमच्यासाठी कॅरियर आणि आर्थिक बाबतीत फायदेशीर ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी नवे प्रोजेक्ट मिळतील. वरिष्ठांची मर्जी होईल. व्यापारात नफा वाढेल. प्रवासाचे योग आहेत. प्रेमसंबंधामध्ये उत्साह राहील. आरोग्य चांगले राहील, पण थोडी झोप कमी होऊ शकते. शुभ रंग लाल, शुभ अंक 9. वृषभ रास. आज काही आर्थिक आव्हाने समोर येतील. खर्च वाढेल, पण महत्त्वाचे कामे पूर्ण होतील. नोकरीत नवे बदल होऊ शकतात. व्यापाऱ्यांना भागीदारीतून फायदा. कुटुंबातील वडीलधाऱ्यांना आशीर्वाद लाभेल. प्रवास टाळावा. आरोग्य थोडेसे ढासळू शकते. शुभ रंग पांढरा, शुभ अंक 6. मिथुन रास. आजचा दिवस आनंदी आणि मैत्रीपूर्ण वातावरणाचा आहे. नोकरीत प्रगती होईल. विद्यार्थ्यांना चांगले यश मिळेल. प्रवासातून आर्थिक फायदा होऊ शकतो. प्रेमसंबंधामध्ये गोडवा वाढेल. आरोग्य चांगले राहील. शुभ रंग हिरवा, शुभ अंक 5. कर्क रास. नवीन जबाबदाऱ्या अंगावर पडतील. कामाचा ताण जाणवेल, पण शेवटी यश तुमच्या बाजूने असेल. घरगुती वातावरण सौंदर्य राहील. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. प्रवासातून काही अडचणी होऊ शकते. आरोग्याकडे लक्ष द्या. शुभ रंग रुपेरी, शुभ अंक 2. सिंह रास. आज भाग्य तुमच्यावर प्रसन्न आहे. व्यवसायात मोठे यश मिळेल. नोकरीत बढती किंवा मानसन्मान मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात शुभकार्य घडेल. मित्राकडून मदत मिळेल. प्रवास फलदायी ठरेल. आरोग्य उत्तम राहील. शुभ रंग सोनेरी, शुभ अंक 1. कन्या रास. आज आर्थिक निर्णय घेताना संयम ठेवावा. नोकरीत छोट्या अडचणी येतील, पण तुमच्या बुद्धिमत्तेने तुम्ही त्या दूर कराल. घरात थोडे मतभेद संभवतात. संध्याकाळी परिस्थिती सुधारेल. प्रेमसंबंध जपून सांभाळा. आरोग्य ठीक राहील. शुभ रंग निळा, शुभ अंक 7. तूळ रास. प्रेमसंबंधांना नवीन सुरुवात मिळेल. पती पत्नीमध्ये गोडवा वाढेल. व्यवसायात भागीदारी फायदेशीर ठरेल. आर्थिक लाभाचे योग आहेत. प्रवासात चांगले परिणाम मिळतील. आरोग्य उत्तम राहील. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक 3. वृश्चिक रास. आजचा दिवस कष्टाचे योग्य फळ देणार आहे. अडकलेले पैसे परत मिळतील. व्यापारात वाढ होईल. शत्रूवर मात कराल. कुटुंबासोबत आनंद राहील. प्रवासात फायदेशीर संधी मिळेल. आरोग्य सुधारेल. शुभ रंग लालसर तपकिरी, शुभ अंक 8.
धनुरास, आज तुमच्यासाठी आनंददायी बातम्या घेऊन येईल. मुलांकडून यशस्वी बातमी मिळेल. शिक्षण व कॅरियर प्रगतीचे चिन्ह आहेत. प्रवास आनंददायी ठरेल. कुटुंबात समाधान राहील. आरोग्य चांगले राहील. शुभ रंग पिवळा, शुभ अंक 4. मकर रास, आज स्थावर मालमत्ता, घर, जमीन यासंबंधी प्रश्न सुटतील. नोकरीत चांगले यश मिळेल. व्यवसायात मोठे फायदेशीर ठरतील. घरगुती वातावरण शांत राहील. थोडा मानसिक ताण येऊ शकतो. आरोग्य जपून घ्या. शुभ रंग काळा, शुभ अंक 8. कुंभ रास, आज सामाजिक सन्मान वाढणार आहे. नवे मित्र मिळतील. नोकरी व्यवसायात वेगाने प्रगती होईल. घरगुती वातावरण आनंद राहील. प्रवास फलदायी ठरेल. आरोग्य चांगले राहील. शुभ रंग जांभळा, शुभ अंक 7. मीन रास, आज आर्थिक लाभ मिळेल. कलात्मकता आणि सर्जनशील कामांना मोठा वाव मिळेल. अचानक प्रवास संभवतो. प्रेमसंबंध गोड राहतील. कुटुंबासोबत वेळ शांत जाईल. आरोग्य चांगले राहील. शुभ रंग समुद्री हिरवा, शुभ अंक 2. माहिती चांगली आवडल्यास Shegaon Live चॅनलला सबस्क्राईब करा. राशी भविष्यावर आपले काय मत आहे ते मत कॉमेंटमध्ये जरूर नोंदवा. त्यात सुधारणा करण्यास मदत होईल. धन्यवाद.